आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण खेड शहरातील नागरिकांना दरवर्षीप्रमाणे खिचडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. गेल्या 15 वर्षांची परंपरा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस तसंच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी जपलेली आहे. आज आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण खेड शहरामध्ये खिचडी वाटप केले जाते. मोठ्या भक्तिभावाने लोक विठ्ठलाचा प्रसाद म्हणून या खिचडीचा आनंद घेतात. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित राहतात व या कार्यक्रमात सहकार्य देखील करतात.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने गेली 18 वर्ष खेडमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं खिचडी वाटप करण्यात येते. अव्याहतपणे गेली 18 वर्ष हा उपक्रम सुरू आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जे भाविक विठुरायाच्या दर्शनाला येतात त्यांना या खिचडी प्रसादाचा आपण लाभ देतो. तसा kokan हा वारकरी संप्रदायाने भरलेला असा हा प्रदेश आहे. अनेक लोक पंढरीच्या वाटेवरती आषाढी वारीला जातात, कोकणामधून माहेवारीला लोक जातात. त्यामुळे विठू भक्त आपल्या या खेडमध्ये कोकणामध्ये खूप आहेत आणि हे भान राखून आम्ही गेली 18 वर्ष हा उपक्रम राबवतोय अव्याहतपणे आणि पुढे देखील हा उपक्रम या ठिकाणी असाच उपक्रम सुरू ठेवू. आमच्या खिचडी प्रसादासाठी अनेक भाविक या ठिकाणी लाभ घेतात. अनेक भाविक आवर्जून दरवर्षी या खिचडी प्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतात. आम्हाला या सगळ्या उपक्रम राबवल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या सदस्यांना मनामध्ये एक समाधान आम्हाला लाभतं आणि विठुरायाची सेवा केल्याचा आनंद आम्हाला या ठिकाणी प्राप्त होतो.